हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला सांगायचा म्हणलं तर खास मी तुमचा आभार व्यक्त करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर जर काय बोलता बोलता जर काय चुकलं तर पहिल्यांदाच तुमची माफी मागतोय. तर आपण दोन हजार पंचवीसमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण संदीप मोहिते आणि आण्णा चव्हाण यांचा एक जुगलबंदी भारुड हा व्हिडिओ आपण अपलोड केला होता आपल्या चॅनलवरती. तर ते आमच्या गावामध्ये सावळेश्वर यात्रेनिमित्त आले होते आणि आमचे पोपट बंडगर महाराज यांनी त्यांना निमंत्रण दिलं होतं. तर त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी दोन हजार चोवीसपासून संदीप मोहिते पाटील आणि आण्णा चव्हाण आपल्या सावे गावामध्ये येत असतात. तर त्यांची जुगलबंदी भारुड हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आणि तुम्हाला सांगतो, चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केल्याच्यानंतर फेब्रुवारी महिन्यापासून तुम्ही आत्तापर्यंत डिसेंबर महिना आला तर साधारणपणे दहा महिन्याच्या कालावधीनंतर इतका व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणजे डायरेक्ट तुम्ही डिसेंबर महिन्यात व्हिडिओ अपलोड करून दहा महिने झालं आणि व्हिडिओ आता तुम्ही बघितला म्हणजे काय म्हणावं की तुम्ही आता दहा महिन्यानंतर इतकं प्रेम दाखवलं की तुम्हाला सांगतो डायरेक्ट आपला व्हिडिओ लाखाच्या घरातच पोचला. म्हणजे तुम्ही आता विचार करा, आपण तो व्हिडिओ दोन तासाचा व्हिडिओ शूट केला होता ते आपल्या यात्रेमध्ये. ते मला वाटलं दोन तासाचा व्हिडिओ कोण बघेल म्हणलं, आणि आपलं काय म्हणलं आता काय आपण संदीप महाराजासंग बोललो, बसलो, चहा घेतला आम्ही. भारुड संपल्याच्या नंतर आमच्या त्या यात्रेच्या एका हॉटेलमध्ये आमचे संपादक सिद्धेश्वर माने आणि आम्ही आणि संदीप महाराज आणि अण्णा महाराजांनी चहा घेतला. पोपट महाराज होते. मग संदीप महाराजांना विचारलं की बाबा तुमचा व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर काय प्रॉब्लेम काय, तर तुमचं काय म्हणजे त्यांची आपण परवानगी घेतली. तर महाराजांनी सांगितलं तुम्ही बिनधास्त व्हिडिओ अपलोड करा. आणि म्हणजे कसं असतंय मित्रांनो की चॅनलचं काय माध्यम असतात ना, काय वैयक्तिक काय काय असतं की आता बघा जसं की इंदुरकर महाराजांचं जे काही व्हिडिओ टाकणारे पब्लिक जे काही यूट्यूबर असतात ते वेगळं असतात, कॉमेडीचे चॅनल वेगळे असतात आणि ब्लॉगचे चॅनल वेगळे असतात. जसं की माझं ब्लॉगचं चॅनल आहे, म्हणजे मी कोणत्याही माझ्या जीवनावर आधारित असू द्या, कुठं मी बाहेर गेलेला असू द्या, अनेक कुठल्या धार्मिक काही कार्यक्रम असू द्या, सुखापासून पाक दुःखापर्यंत व्हिडिओ मी टाकत असतो. तर तसाच मी हा व्हिडिओ टाकला आणि मला दहा महिन्यानंतर या व्हिडिओचा यश मला मिळालं.
तर त्यांचा मग त्यांनी एक अजून एक मला व्हिडिओ सांगितला होता अपलोड करायला, तर ती मी गेल्या दोन ते तीन दिवसाखाली अपलोड केलेला आहे त्यांच्या परवानगीनुसार. तर ओरिजिनल व्हिडिओ आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघा. तर त्या व्हिडिओला तुम्ही खूप खूप असं भरभरून प्रेम दिलं, त्याच्याबद्दल मनापासून आभारी मानतो. आणि संदीप मोहिते महाराज यांच्याकडून सुद्धा मी खूप खूप तुमचा आभारी आहे, तुम्ही इतकं प्रेम देता. तर तुम्हाला तर माहितीच आहे कसं त्यांचं भारुड असते काय असतंय. आणि प्रत्येक जे आपला प्रेक्षक आहेत बघणारे त्यांना माहिती आहे सांगोला तालुक्यामधील संदीप मोहिते पाटील आणि आण्णा चव्हाण जत जिल्हा सांगलीचे आहेत. तर एक अतिशय दमदार आणि युवा भारुडकार आहेत ते. तर आपण त्यांना गेल्या म्हणजे एक आता वर्ष संपत आलं, आपण फेब्रुवारी महिन्यात त्यांना भेटलो बसलो, तर त्यांनासुद्धा भेटून खूप छान वाटलं. आणि तुम्ही आता जसं आपल्या ह्या व्हिडिओला प्रेम दिलेलं आहे तर तसंच इथून पुढंसुद्धा तुम्ही असंच प्रेम द्या. आणि जसं की आता तुम्ही भारुडाला इतका सपोर्ट केला तर तसंच तुम्ही आपल्या माझ्या काही जीवनावर आधारित काय माझ्या ब्लॉग येतील तर त्यासुद्धा ब्लॉगला तुम्ही असंच सपोर्ट करा, बघा. तर सुरुवातीच्या काळाला तुम्ही सांगतो भरभरून आपल्याला प्रेम दिलेलंच आहे. आणि बऱ्याच काही कमेंट अशासुद्धा होत्या मित्रांनो, तुला ह्याच्यातनं इन्कम किती मिळतोय काय मिळतोय. तर इन्कम मी अजूनपर्यंत काही डिक्लेअर केलेला नाही यूट्यूबवरती. आणि ज्यावेळेस माझा इन्कम मी मला महिन्याला तर पेमेंट येतच असतं, तर मी अजून बँकेतनं पेमेंट काढलेलं नाही. ज्या दिवशी मी पेमेंट यूट्यूबवरचं बँकेतलं काढेल त्यावेळेस तुम्हाला मी नक्कीच दाखवेन की बाबा मी दोन हजार चोवीसला दोन मेला माझ्या वे वेळेस माझ्या लग्नाचा वाढदिवस होता, तर त्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त मी यूट्यूब चॅनल हे चालू केलं होतं. तर दोन वर्षात माझं यूट्यूबचं पेमेंट किती आलं ते तुम्हाला मी एक दिवशी नक्कीच दाखवणार आहे. तर ह्या ब्लॉगला तुम्ही भरभरून सपोर्ट करा आणि आपण हळूहळू चांगली यशाची पायरी गाठूया. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा अजून एक राहिला की आता येत्या फेब्रुवारी आपल्या गावामध्ये आम्ही ह्या यात्रेनिमित्त आपले प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्तीबाबा इंदुरकर महाराज देशमुख यांना आपण बोलवलेलं आहे.
तर ही सुद्धा आपण व्हिडिओ फेब्रुवारी महिन्यात टाकणार आहे. तर त्यांची तारीख आहे, तर ही सुद्धा आपण व्हिडिओ शूट करणार आहे. तर ही सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघा आणि असंच प्रेम राहू द्या. आणि जरी आपल्याला कोणतेही म्हणजे भारुडाचा व्हिडिओ टाकाव का काय तुम्हाला ही ही सुद्धा तुम्हाला मला सांगा. अजून जर आपल्याला व्हिडिओ बघायचे असतील भारुडाचे तर मग आपण संदीप महाराजांना एकदा भेटून तर आपण त्यांच्यासोबत जाऊन आपण व्हिडिओ तुम्हाला दाखवू शूट करून. तर चला मित्रांनो, एवढंच तुमच्याशी बोलायचं होतं. आणि तुम्हाला अजून तुमच्या काय अडचणी असतील तर आपल्याला सांगा तुम्ही. आणि तुम्हाला एक दिवशी नक्कीच दोन हजार सव्वीसमध्ये आपलं किती पेमेंट आलं दोन वर्षाचं, तर ही तुम्हाला मी नक्कीच दाखवतो. गॅरंटीने तुम्हाला दोन हजार सव्वीसच्या शेवटच्या महिन्यापर्यंत तर दाखवतो, म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या महिना. मला काही समजेना मित्रांनो, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जानेवारीच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत किंवा एकोणतीस तारखेपर्यंत दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, बाय बाय.